येवला तालुक्यातील राजापूर ममदापूर व संवर्धन राखीव क्षेत्रातील वन विभागाच्या जंगलात ठिकठिकाणी थीक प्राणी प्रगणना करण्यासाठी पी टी झेड कॅमेरा बसवण्यात आले असून त्याद्वारे प्राणी प्रगणना करण्यात आली आहे वनक्षेत्रामध्ये पानवट्यांवर कॅमेरे व रात्रीच्या वेळी गस्त घालून दोनशे शहाण्णव प्राण्यांची प्रगणना करण्यात आली आहे यात तरस लांडगे मोर रानडुक्कर उदमांजर साळींदर नीलगाय टिटवी हरिण काळवीट यांच्यासह अन्य वन्य प्राण्यांची रात्री प्रगणना करण्यात आली वन्यप्राणी पानवट्यांवर पाणी पितानाचे चित्र सध्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे वन विभागाचे नाशिक पूर्व भाग उपवन संरक्षक अधिकारी उमेश वावरे यांच्या मार्गदर्शनाखाली येवला परिक्षेत्र अधिकारी अक्षय मेहत्रे वनपाल भाऊसाहेब माळी राजापूर वनरक्षक गोपाल राठोड ममदापूर वनरक्षक गोपाल हरगावकर वनरक्षक पंकज नागपुरे वनसेवक आप्पा वाघ रामनाथ भोरकडे मनोहर दाणे मच्छिंद्र ठाकरे सोमनाथ ठाकरे दत्तू गोसावी आदींनी प्राणी प्रगणना केली